कांदिवलीत भाजप आणि शिंदे गटात जुंपली आहे. माझ्या मतदारसंघात इंटरफेअर करू नका अशा शब्दांत शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी भाजप आमदार अतुल भातखळकर यांना ठणकावलंय. कांदिवली पूर्वकडील लोखंडवाला परिसरात अतुल भातखळकर यांनी रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं. प्रकाश सुर्वे यांच्या आडमुठेपणामुळे कांदिवलीकरांना रस्ता मिळत नाही अशी टीका सुद्धा भातखळकरांनी केली होती. त्यावरूनच प्रकाश सुर्वे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावून काय निर्णय घ्यायचा आहे तो घ्यावा असा इशारा सुद्धा सुर्वेंनी भातखळकरांना दिलाय.
नाही, तुम्ही तुमच्या मतदारसंघात जे करायचं ते करू शकता. माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला इंटरफेअर करण्याचा अधिकार नाही. पन्नास लोक घेऊन आला होता, मी तर तिथे नव्हतो, पण स्थानिक जनता कमीत कमी पाचशे ते सातशे जनता खाली रस्त्यावर उतरली होती. तिथे श्रीमंतांच्या गाड्या जाव्या म्हणून तुम्ही प्रयत्न करत आहात. प्रत्येक घरामध्ये चार ते पाच माणसं आहेत, साडेपाचशे इंटू दोन हजार माणसाच्या जीविताचा प्रश्न तिथे पडलेला आहे. तिथून रस्ता होणं शक्य नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.